या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बोदवड तालुक्यातील येवती इथं वगदीचा सण मोठ्या उत्साहात साजरा. बोदवड येथून जवळच असलेल्या येवती इथं सालाबादप्रमाणे वगदी सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वगदीच्या या सणाला 250 ते 300 वर्षांची परंपरा असून ज्यांना मूल होत नाही अशा नागरिकांनी जर या वगदीचा आशीर्वाद घेतला तर संतती प्राप्त होते अशी नागरिकांची श्रद्धा आहे. या वगदीमध्ये बहिरोबा देवाला मानलं जाऊन या देवावर गावकऱ्यांची श्रद्धा आहे. सायंकाळच्या सुमारास मानकऱ्यांनी संबळ, भारूड, गोंधळ, कीर्तन आणि डफाच्या सवाद्य मिरवणुकीनं आणि बैलगाडींच्या सोबतीनं गाव प्रदक्षिणा घालून जुंपलेल्या मानाच्या बैलगाड्यांची पूजा केली जाते. यावेळी बहिरोबा की जय या नामघोषानं अख्खा परिसर दणाणून गेला होता. येवतीचे ग्रामदैवत श्री बहिरोबा महाराज यांची वगदीच्या सवाद्य मिरवणुकीनं मानाची बैलगाडी गावात प्रदक्षिणा घालून पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरी झाली. यात गुलालाच्या उधळणीनं परिसर चैतन्यमय झाला होता. दरवर्षी पोळा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही वगदीची मिरवणूक काढली जाते. यंदा वगदीचा मानकरी म्हणून गावातीलच विश्वनाथ धनगर हे वगदी होते. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.